नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग रात्रीच्या 10 वाजलेले आहेत आणि आपण इथे पेपर कटिंगला सुरुवात केलेली आहे. तर पेपर कटिंगचं काम मी नेहमी रात्रीच्या टायमिंगमध्येच करत असते. तर मार्किंग हे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण कटिंग करायचं काम चालू आहे. जितके होतील तितके आपल्याला ह्या ठिकाणी कटिंग हे करायचे आहेत आणि पार्सल हे पॅक करायचे आहेत. कारण बरेच ताईंचे जे पार्सल आहेत ना पेंडिंग आहेत. ह्या वेळेस आहे ना खूप जास्त लोड आलेला आहे कामाचा. ओके, तर बऱ्याच ताईंचं ॲक्च्युली आपला पेपरचा स्टॉक पण संपलेला होता, त्याच्यामुळे तो अवेलेबल मला 2-3 दिवसानंतर झाला आहे आणि त्याच्यामुळे कामाचा लोड हा अगदी जास्त एकाच वेळी आलेला आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी थोडंसं फास्ट काम करण्याचा प्रयत्न करते मी. तर 2-3 दिवस आहे ना थोडक्यात आपला जास्त स्ट्रगल असणार आहे. तर ज्या ताईंना पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती हाय करायचं आहे आणि आपली बुकिंग ऑर्डर करायची आहे. आपल्याकडे कटोरी, prince cut, 3 prince cut, त्याच्यानंतर boat neck, katori boat neck, prince cut boat neck, four tucks असे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथे आपण बऱ्यापैकी भरपूर सारे पेपर मार्किंग करून झालेले आहेत, कट पण करून झालेले आहेत. आता पुन्हा स्लीव्ज माझ्या हे थोड्याशा बाकी होत्या, त्या मी स्लीव्ज मला कमी पडतायत, ते पुन्हा मी इथे कटिंग करून घेत आहे, म्हणजे मार्किंग करते आणि त्याच्यानंतर कट करून घेणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपलं डेली हर रोज काम चालू असतं. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता आणि परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसतात. कस्टमरचा फीडबॅक छान असल्यामुळे आपल्याकडे ह्या प्रकारचे बुकिंग हे रेग्युलर प्रमाणे चालू असतात, ऑर्डर ह्या रेग्युलर प्रमाणे येत असतात. तर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. आता पुढे आपली संक्रांत आलेली, लग्नांचं सीझन चालू झालेलं आहे, कामाचा लोड खूप असेल तर अगदी 5 मिनिटात तुम्ही पेपर पॅटर्न ठेवून आणि कस्टमरचे ब्लाऊज हे कट करून आणि ब्लाऊज स्टिचिंग करू शकता. फास्ट वर्क करायचं असेल तुम्हाला तर पेपर पॅटर्नवरती येऊन तुम्ही अगदी फास्टमध्ये काम करू शकता. अगदी तुम्हाला ठेवून आणि कोणतंही मेजरमेंट घेण्याची आवश्यकता नाही, फक्त छातीचं मेजरमेंट, आर्महोल राऊंड मोजून आणि तुम्हाला या ठिकाणी पेपर चेक करून आणि लगेच तुम्हाला पेपर पॅटर्न हा ब्लाऊज पीसावरती ठेवून आणि कट करायचा आहे आणि कस्टमरचा ब्लाऊज हा रेडी करायचा आहे. हे बघा, इथे तुम्हाला सर्व मेजरमेंट दिली जाते, कोणत्या साईजची कोणती स्लीव्ज आहे, किती इंचाची आहे, सर्व तुम्हाला त्याच्यावरती लिहून दिलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि या ठिकाणी स्वतः मी हे पेपर पॅटर्न तयार करत असते आणि परफेक्ट आपला जो पेपर आहे, पेपरची पण क्वालिटी ही वॉटरप्रूफ असणार आहे. बऱ्याच ताई विचारत असतात की ताई पेपरची क्वालिटी ही कशी आहे, वॉटरप्रूफ आहे का? वॉटरप्रूफ असणार आहे आणि प्लसमध्ये आपलं साईड बाय साईड इथे 2 बॅचेस दिवसा असतात.